Lok9 न्यूजवर सर्व प्रेक्षकांचे स्वागत. लोकशाहीचा उत्सव 2024 सुरू असून मतदार राजा आपला मतदानाचा हक्क बजावून दिंडोरी मतदारसंघाचा खासदार कोण हे आज मतपेटीत बंद होणार आहे. त्यानिमित्ताने अंदरसूल येथे वृद्ध व कामावर जाणारे तरुण यांनी सकाळच्या सत्रामध्ये आपला मतदानाचा हक्क बजावला. मतदान करण्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे घेऊन यावे व जास्तीत जास्त संख्येने मतदान करावे असे आवाहन उपस्थित निवडणूक अधिकाऱ्यांनी केले.
माझं नाव राजेंद्र कारभारी दिघे, उपशिक्षक मोहाडी. मतदान केंद्र अधिकारी एक म्हणून मी आहे आपल्या केंद्रामध्ये 194मध्ये. नागरिकांनी आम्ही ट्रेनिंग घेतल्याप्रमाणे आम्ही सगळी सोय केलेली आहे. सगळ्या गोष्टी नागरिकांसाठी पण सोय केलेली आहे. त्यांनी प्रत्येकाने मतदान करण्यासाठी यावं. आपला अधिकार आहे, तो अधिकार प्रत्येकाने बजावा, जेणेकरून आपलं तुमच्या संविधानापर्यंत तुम्हाला प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे मतदानाचा, तो केला पाहिजे. लोकशाही अनुसार मतदान झालं पाहिजे.
केंद्राध्यक्ष, बूथ क्रमांक 194, अंदरसूल जिल्हा परिषद शाळा. सकाळी आम्ही 5:45 वाजता सुरुवात केली मॉकपोलला आणि 51 वोट टाकले आणि ते टोटल बरोबर झाली. CRC केलं, रिझल्ट पण बरोबर झालं, क्लिअर केलं. नंतर टोटल बघितली 0. प्रतिनिधींना दाखवलं की काय ते बघून घ्या, टोटल 0 आहे. त्यांना पण सहनशा झाली, क्लिअर झालं सगळं. आणि आता नागरिकांनी सगळ्यांनी वोट द्यायला पाहिजे. आणि येताना आधार कार्ड आहे, सर्वात प्रथम तर इलेक्शन कार्ड सोबत आणावे. त्याच्या व्यतिरिक्त आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, आपला ड्रायव्हिंग लायसन्स आहे आणि सगळं नागरिकांना पण माहीत आहे, प्रतिनिधींना माहीत आहे की काय आणावं लागतं. तर हे सगळं कागदपत्र आणून आपलं वोट सगळ्या नागरिकांनी द्यायला पाहिजे, कारण त्यांचा ते हक आहे, वोट द्यायचा त्यांचा हक आहे. आणि हे सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत वोटिंग होणार आहे. त्याच्यानंतर आम्ही सर्व मशीन सील करून परत तहसीलला जाणार आहे आणि तिकडे पूर्ण पेट्या जमा करणार आहे.